नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तुम्हाला वाटलं असेल ताई आज कुठं आहे, तर ताई आहे तुम्हाला अक्षय तृतीया जवळ आलेली आहे आणि अक्षय कलश कसा बनवायचा घरातल्या घरात, कारण अक्षय कलशाला लाईट गेली. पांडवांच्या काळापासून किती महत्त्व आहे. श्रीकृष्णानं श्रीकृष्णानं दिला होता द्रौपदीला की ह्याच्यातनं कधीही अन्न संपणार नाही, ह्याच्यातनं कायम अन्नदान अखंडपणे राहील, तर त्यासाठी होता हा अक्षय कलश. तर अक्षय कलश लाईट गेलेली आहे पण तरीही मी इथं ऑफिसमध्येच दाखवते तुम्हाला छोटासा. तर अक्षय कलशला मी इथं golden colour, wow golden colour, Om Sairam क कलर देऊन घेतलेला आहे, हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण ह्याच्यावरच तुम तुम्ही सध्या जी कुंचन सेवा करता तर त्याचे सुद्धा चिन्ह म्हणजे त्रिशूळ, गदा आणि टिळक हे चिन्ह सुद्धा ह्याच्यावर तुम्ही देऊ शकता, स्वस्तिक देऊ शकता. मी एका बाजूला स्वस्तिक देत असते आणि एका बाजूला लक्ष्मीची पावलं काढत असते, एवढंच मी देत असते. पण ह्याला अक्षय कलश असं नाव आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण हा कलश भरला, आता काही गोष्टी तुम्हाला इथं उलट्या दिसू शकतात, तर लगेच हे उलट्या हातानं करायचंय का वगैरे असं काही बोलू नका, सेल्फी असते आमची, त्यामुळं तसाच कॅमेरा धरावा लागतो आपल्याला, कारण कुणी नसतं आपल्याला शूटिंग करायला. तर या बाजूला मी या प्रकारे पावलं काढत असते लक्ष्मीची आणि अक्षय कलश याप्रमाणे भरायचा. तो दर पौर्णिमेला बदलायचा असतो, अक्षय तृतीयेच्या दिवशी भरायचा. कधीही घरामध्ये पैसा अडका काहीच गोष्टी आपल्याला कमी पडत नाही. तर या प्रकारे इथं मी लक्ष्मीची पावलं काढून घेतलेली आहे. आता घ्यायची आहे आपल्याला एक ताटली आणि ताटलीच्या वर ठेवायचे आहेत विड्याची पानं आणि विड्याच्या पानांना सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर मी या सगळ्या विड्याच्या पानांना हळदी कुंकू लावून घेते. तर हे बघा, याप्रमाणे वरती चंदन आणि हळद एकत्र केली आणि खाली कुंकू असं सगळ्या पानांना मी लावून घेतला आहे. पाच पानं आपण घेऊ शकतो, दहा घेऊ शकतो, डबलची घेऊ शकतो, सिंगलची घेऊ शकतो, कशीही तुम्हाला जे योग्य वाटेल, जे आपल्याकडे अवेलेबल असेल. पण नागवेलीच्या पानाला महत्त्व आहे अक्षय कलश भरताना, त्याच्यामुळं ते जरूर घ्यायचं आहे. तर या प्रकारे हे बघा, संपूर्ण सगळी पानं मी या प्रकारे करून घेतलेली आहेत आता मस्तपैकी आणि या प्रकारे ताटलीवर मांडून घेतलेली आहेत सगळी व्यवस्थित. हे आता ह्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर ठेवायचे आहेत थोडेसे तांदूळ आणि नंतर अक्षय कलश भरायचा आहे.
तर दाखवते मी तुम्हाला आता. बघू शकताय तुम्ही की याप्रमाणे मी सगळी खाली स्वस्तिक काढले ह्याला आणि त्याच्यानंतर वरती आपण त्याच्या तांदूळ एक ठेवणार आहोत, घेणार आहोत, जेवढे आपल्याला घ्यायचे आहेत तेवढे, की एक अष्टदल व्हावं या प्रकारचे तांदूळ याच्यावर घ्यायचे आहेत आणि आपल्या बोटांना इथं अष्टदल लक्ष्मीचं तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला यामध्ये व्हायचं आहे आपण हळदी कुंकू. तांदळाला हळदी कुंकू वाहून घ्यायचे, कारण तांदूळ हेच पूर्ण अन्न म्हणून ओळखलं जातं. आता त्यानंतर आपण हा तयार केलेला अक्षय कलश तुम्ही तुमच्या ह्यानं करू शकता. छोटूसा आपला असतो त्याचा सुद्धा तुम्ही अक्षय कलश करू शकता. मी हा मोठा माझ्याकडचा रोजचाच भरलेला असतो त्यामुळे मी हा ठेवलेला आहे. एका बाजू तुम्ही सारी कुंचनवरची चिन्ह ह्याच्यावर काढू शकता, नाहीतर आपल्याला आपली माहिती आहेत आपल्या महाराष्ट्रातली तेवढी चिन्ह आपण काढू शकतो. लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक, ओम या प्रकारची तीन एक दोन तीन त्याच्यावर चिन्ह आपण काढून घ्यायचे आहेत. आता हा अक्षय कलश हा आपल्याला अक्षय पैसा, समृद्धी, सुख, शांती या सगळ्या गोष्टी देणार आहे. त्यामुळं ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला घालायचे आहेत ते म्हणजे अखंड तांदूळ. तर हे बघा या प्रकारे मी त्यामध्ये पहिल्यांदा अखंड तांदूळ घालून घेते. गच्च काही भरायचा नाही आपल्याला, थोडासाच कलश भरायचा असतो. तर एवढे साधारण अर्ध्यापर्यंत वगैरे आपण त्याच्या तांदूळ घालून घ्यायचे. आता हा कलशला आपण गंध, फूल, अक्षदा हे तर वाहून घ्यायचंच आहे. त्याप्रमाणे छानसं ह्याच्यामध्ये दोन तीन गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या, जेणेकरून माता लक्ष्मीला अक्षय कलश भरताना यामुळं आपल्याकडं लक्ष्मीसुद्धा अक्षय राहते, अखंड वास करते हे लक्षात घ्या. त्यामुळं हा अक्षय कलश जरूर सगळ्यांनी भरावा. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सोनं खरेदी करू शकतो, चांदी खरेदी करू शकतो, त्याचप्रमाणे भांडी खरेदी करू शकतो, मीठ खरेदी करू शकतो. परत ज्या काही लक्ष्मीच्या आवडीच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण त्या दिवशी खरेदी करू शकतो. अशा छानपैकी साडेतीन मुहूर्तातला एक मुहूर्त असतो तो त्या दिवशी हा कलश भरणं कधीही विसरू नका. आपल्याकडं काही भागांमध्ये पितरांना जेवायला घातलं जातं, तर पितरांची आठवणसुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी जरूर काढावी. शक्य असेल आपल्याला तर कोणाला तरी जेवायला वगैरे घालावं आणि अक्षय कलश मात्र नक्की भरावा. आणि हा बदलावा कधी तर दर पौर्णिमेला हा परत परत बदलायचा असतो. आता त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत शूटिंग येतं इथं आणि कसं नाही माहीत नाही आहे, तरीसुद्धा मी करत आहे. तर यामध्ये आपण तांदूळ घालून घेतले, खाली फुल फुलांची आरास मस्तपैकी करून घेतली. त्यानंतर आता आपण या कलशामध्ये घालणार आहोत ते म्हणजे सुपारी, पैसा, अखंड हळकुंड, दोन लवंगा, दोन दा दालचिनी, दोन विलायची, या गोष्टी सगळ्या यामध्ये घालणार आहोत, पैसे घालणार आहोत. आणि त्यानंतर या अक्षय कलशाला आपण पिवळ्या पिवळ्या कापडानं नाडाच्या दोऱ्यानं बांधून ठेवायचं आहे. हा तुम्ही कुठं ठेवू शकता, तुम्ही देव्हाऱ्यापाशी ठेवू शकता, तुम्ही कपाटात ठेवू शकता, तुम्ही स्वयंपाकघरात ठेवू शकता, जेणेकरून आपण अडचणीच्या काळात त्याला हात लावणार नाही. या ठिकाणी तुम्ही कुठेही ठेवू शकता. अगदी आपला छोटासा जो कलश असतो, माझ्याकडे आहे मी दाखवते, छोटासा जो कलश असतो ना आपल्याकडं, त्याच्यात सुद्धा मातीच्या ह्याच्यात तुम्ही ह्या मातीच्या ह्याच्यातच भरायचा आहे, हे याचं महत्त्व आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी सांगितलं की माती आहे आणि या वर्षीचं साल मंगळाचं आहे आणि तो धरतीशी निगडीत आहे. त्यामुळे सगळ्यांनी कलश पूजन करायचं असेल तर ते याच प्रकारे करावं किंवा दुसऱ्या धातूच्या ह्याच्यात न करता अक्षय कलश ज्यांना भरायचा आहे त्यांनी यामध्ये बघा भरावं. अनेक वर्ष मी हा अक्षय कलश भरत आलेली आहे आणि अक्षय कलश भरल्यामुळं कशाचाही क्षय होत नाही. कायमस्वरूपी आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा, पैसा, गाडी, बंगला, जे आरोग्य जे काही पाहिजे ते सारं मिळतं. तर आता आपण यामध्ये त्या सगळ्या गोष्टी घालवूया आणि नंतर अक्षय कलश. तर अक्षय तृतीयेला कुणीही न विसरता हा कलश जरूर भरा. तुम्ही म्हणाल अक्षय तृतीय दिवशी आम्ही इकडं जाणार आहे, तिकडं जाणार आहे, मग आम्ही कलश कधी भरू? तर नाही, अक्षय दि तृतीया हाच त्याचा महत्त्वाचा दिवस आहे, त्यामुळे त्याच दिवशी भरायचा आहे. तर तुम्ही त्याला गोडाचा नैवेद्य दाखवू शकता. अक्षय तृतीयेला तुमच्या घरी पोळ्या झाल्या असतील, काय झाल्या असतील, जे काही गोड झालं असेल त्याचा व्यवस्थित नैवेद्य दाखवायचा. अक्षय तृतीयेच्या दिवशी देव्हाऱ्यातच तो असा मांडणी केलेला आहे याच प्रकारे तो ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी मात्र तुम्हाला जिथं ठेवायचा आहे तिथं तुम्ही ठेवू शकता. बेडरूम सोडून तुम्ही तो कुठेही ठेवू शकता, कपाटाच्या लॉकरमध्ये सुद्धा ठेवू शकता. बदलायचा कधी आहे तर आता आपण यामध्ये जे तांदूळ घातले आहेत ते बदलायचे आहेत आणि ज्या कवडी आणि गोमती चक्र गुंजा हे जे आपण घालू ते काढून घ्यायचं आणि वेलची, तांदूळ वगैरे जे बाकीचे पदार्थ आहेत सगळे की ते आपल्याला परत मिळतात, त्यामुळं तांदूळ आणि हे बाकी सगळे पदार्थ पाण्यात सोडून द्यायचे अथवा जिथं मुंग्या वगैरे असतील पिंपळाच्या झाडाखाली, वडाच्या झाला झाडाखाली हे सोडायचे आणि परत दुसरा कलश भरायचा. दर पौर्णिमेला जर आपण अक्षय कलश भरत भरत राहिलो तर आपल्याला पैशाची कधीही कमतरता पडत नाही. कुठूनही देव आपल्याला पैसा हा देत असतो आणि आपल्याला त्याच्यापासून लाभ होत असतो. म्हणून अक्षय तृतीयेला हा अक्षय कलश सगळ्यांनी भरा. तर चला आपण आता पुढचे पदार्थ त्यामध्ये घालूया.
तर चला आता आपण अक्षय कलशामध्ये अजून काय काय घालायचे ते बघूया. की घालायचे आहे आपल्याला प्रथमतः एक हळकुंड या आपण जे हे केलेलं आहे त्यामध्ये दिसत असेल अशी आशा करते. त्यानंतर घालायचे आहे आपल्याला एक सुपारी, त्यानंतर आपल्याला घालायचे आहे त्यामध्ये दोन कवड्या आणि त्यानंतर आपल्या यामध्ये घालायचे आहेत आपल्याला दोन ही. या हा सगळ्याला पॉवरफुल मंत्र म्हणायचा आहे सगळं घालताना. आणि लाल गुंजा. आता यातलं जे सामान तुमच्याकडं असेल ते घालू शकता. यामध्ये दोन लवंगा घालायच्या आहेत, दोन वेलची घालायच्या आहेत आणि एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. कापूर, भीमसेनी कापूर असेल तर तोही एक यामध्ये घालायचा आहे. तर त्यानंतर त्याला मस्तपैकी त्याच्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी सुद्धा घालायची आहे, कारण पिवळी मोहरी ही अतिशय उपयोगी गोष्ट आहे. तर जेवढी आपल्याला त्यामध्ये शक्य आहे आपल्याकडं एक दोन चमचे तरी पिवळी मोहरी कलशामध्ये घालायची आहे आपल्याला. अक्षय कलश भरताना पिवळ्या मोहरीलाही खूप महत्त्व आहे. तर याप्रमाणे पिवळी मोहरीसुद्धा या अक्षय कलशामध्ये आपल्याला घालायची आहे. आणि सगळ्यात वरती सगळं घालून झाल्यावर सगळ्यात वरती घालायचे आहे ते म्हणजे आपल्याला पैसे. मग तुम्ही सुटे पैसे घालू शकता, अगर मग तुम्ही एखादी नोट पण त्याच्यावर ठेवू शकता. शक्यतो मी पाचशेची नोट ठेवत असते आज आणि कॉईन पण ठेवत असते अकरा. तर जे काही आहे ते ठेवायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी ह्याला असंच ठेवायचं आहे, ह्याला हलवायचं नाही. अक्षय तृतीयेचा दिवस पूर्ण झाल्यावर फक्त या कलशाला आपण पिवळं कापड गुंडाळायचं आहे आणि जो नाडा असतो आपला, मौली असते, त्यांना बांधायचं आहे आणि योग्य ठिकाणी मी सांगितलं त्याप्रमाणे ठेवायचं आहे. तर अजून मी तुम्हाला पुढच्या कॅमेरानं परत दाखवते कलश. पण या प्रकारे अक्षय कलश हा भरायचा असतो. ही आपली जुनी, म्हणजे मला हा हे कधी करते तर मी माझ्या आजी सासूबाईंपासून करते, कारण आमच्या घरामध्ये अक्षय कलश भरला जायचा अक्षय तृतीयेच्या दिवशी. त्याचबरोबर बीजांची पूजा केली जायची की ज्या जे आपण लावतो म्हणजे दोडका, घोसाळी, जे वेली आपण लावतो त्या सगळ्या बियांची पूजा ही अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची आणि त्याच दिवशी त्याचं बी सुद्धा पेरायचं, म्हणजे धनधान्यसुद्धा अक्षय राहतं असं आमच्या सासू आजी सासूबाई म्हणायच्या. तेव्हापासनं मी हा अक्षय कलश भरत आहे आणि आमचं घर हे भरभराटीनं भरलेलं आहे. तर त्यामुळं हा उपाय मी दरवर्षीच तुम्हाला सांगत असते अक्षय कलशाचा. तर चला, असा अक्षय कलश प्रत्येकानं अक्षय तृतीयेच्या दिवशी भरा.
सोयर असेल, सुतक असेल, अडचण असेल करू नका. त्याच्यानंतर कधीच नाही करता येणार. अक्षय तृतीया हा दिवस जर तुमचा चुकला तर त्यानंतर कधी करता येणार नाही, कारण या व्रताचं सुरुवातच आपण अक्षय तृतीयेपासून करायची असते. आणि परत मग दर पौर्णिमेला हा कलश आपल्याला कलश बदलायचा नाही आहे, आपल्याला त्यातले फक्त तांदूळ बदलायचे आहेत. पैसे, कवड्या, गोमती चक्र, गुंजा हे सगळं काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जे वेलची बाकीची जी सामानं आहेत ती मात्र सगळी वाहत्या पाण्यात सोडून द्यायची. आणि परत पौर्णिमेच्या रात्री बरोबर सात वाजता हा कलश परत भरायचा. पौर्णिमेची रात्र देवापाशीच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी जी आपण जागा केली आहे तिथं ठेवायचा. श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी याचा मंत्र करायचा, याचा मंत्र आहे. जर तुम्ही श्रीसुक्ताचा सुद्धा तुम्ही ह्याच्यावर पाठ करू शकता, पण श्रीम ब्रिझी हा पॉवरफुल मंत्र आहे, त्यामुळे श्रीम ब्रिझीचा तुम्ही ह्याच्यावरती जप करू शकता. दर पौर्णिमेला आपला आहे तो काढायचा, त्याच्यातलं सामान काढायचं, दुसरं भरायचं. भले तुम्ही ते दुसऱ्या दिवशी सोडलं पाण्यात तरी चालेल, काढून ठेवायचं घरात पिशवीमध्ये आणि नवीन कलश भरायचा. ज्या पौर्णिमेंना अडचण येईल ती पौर्णिमा सोडून द्यायची, परत पुढची पौर्णिमा करायची. असं अखंड बारा महिने हे व्रत करत राहायचं. आता अक्षय तृतीयेच्या दिवशीचाच अजून एक उपाय ह्याच्यातलाच मी सांगते. ज्या दिवशी आपला अक्षय कलश हा भरून होईल त्याच्या दिवशी संध्याकाळी, सकाळी सकाळीच कलश भरा आणि त्याला नैवेद्य वगैरे सगळं दाखवा. संध्याकाळी याच्यातले आपल्याला अकरा खंड घ्यायचेत, बासमती चावलच घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला अकरा खंड तांदूळ काढायचे आहेत पतीसाठी आणि मुलासाठी. आता मुलींसाठी हा उपाय नाहीये, तर पती आणि मुलगा अखंड सौभाग्य प्राप्त राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा असतो. तर अकरा तांदूळ ह्याच्यातले काढायचे, याला थोडंसं गंध लावायचं, म्हणजे जे आपलं ह्याचं गंध असतं, चंदन असतं, ते चंदन या ह्याला थोडंसं लावायचं आणि एका छोटूशा पिवळी पोटली तयार करायची. म्हणजे अगदी एवढंसं कापड घेऊन त्याच्यात हे अकरा दाणे व्यवस्थित बांधायचे तरी, नाहीतर पिवळा कागदाच्या पुडीत तरी हे करून आपल्या मिस्टरांच्या किंवा आपल्या पतीच्या पॉकेटमध्ये हे ठेवून द्यायचं. यामुळं त्यांचं अखंड रक्षण होतं आणि आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होतं. असं आहे आपल्या आपल्या संस्कृतीमध्ये हे आहे. तर असे अकरा तांदूळ घेऊन ते छोट्याशा पिवळ्या कागदामध्ये किंवा पिवळ्या कापडामध्ये त्याची घडी घालावी व्यवस्थित आणि त्यांच्या पाकिटामध्ये ते पडणार नाही कुठं या प्रकारे ठेवून द्यावं. मुलांसाठी सुद्धा आपल्या आपण हा उपाय करू शकतो. तर लग्न नसेल मुलांचं झालं तरीसुद्धा त्यांच्यासाठी असे अकरा तांदूळ काढून आपण त्यांच्या त्यांच्या नावानं आपण देव्हाऱ्यात जरी ठेवले अगदी तरी चालतात. मुलां मुलं मोठी असतील, ते पर्स पॉकेट वापरत असतील तर त्यांच्या पर्स पॉकेटमध्ये ठेवा, म्हणजे त्यांचंही अखंड आयुष्य राहतं. मुलींनी का करायचं, मुला मुलींसाठी का करायचं नाही, तर हा सौभाग्य.
सौभाग्याचं आहे हे अखंड, त्याच्यामुळं मुलींनी करायचं ते लग्न झाल्यावर करायचं. तर मुलांसाठी मात्र आपण करू शकतो असा नियम आहे. का आहे, कसा आहे, जो आहे तो आहे नियम. तर आपण मुलांसाठी आणि पतीसाठी करू शकतो. जमाना बदलला आहे, तुमच्या मुली आता लांब लांब जायला सुरुवात झालेली आहे, तर मुलींसाठी सुद्धा आपण याच्यातले अक्षयमधले अक्षय कलशामधले थोडेसे तांदूळ काढून त्यांच्या सुरक्षतेसाठी की जमाना बदलला आहे म्हणून त्यांना आपण पिवळ्या कागदामध्ये बांधून आपण त्यांच्याजवळ सुद्धा ठेवू शकतो. तर असा हा अक्षय कलश भरायचा असतो. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे मला जरूर सांगा. छान छान कमेंट करा आणि सगळ्यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी हा कलश जरूर भरा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत जय लक्ष्मी माता. तर हे बघा, याप्रमाणे हा अक्षय कलश भरलेला आहे संपूर्ण. त्याचप्रमाणे या कडेनं मी त्याला गोल्डन कलर दिलेला आहे आणि या प्रकारे हळदी कुंकू हे वाहून घेतलेलं आहे. या बाजूला काढलेला आहे स्वस्तिक आणि या बाजूला काढलेली आहेत लक्ष्मीची पावले. आणि मी दोनच काढते ह्याच्यावर आणि तुम्ही ह्याच्यावर ओम काढू शकता, अजून काही काढू शकता. या प्रकारे हा कलश तयार करायचा आहे. विड्याच्या पानं मात्र लागणारच आहेत आणि त्याच्यावर या प्रकारे गंध आणि कुंकू लावून त्याला त्याची पूजा करायची आणि नंतर हा अक्षय कलश आपल्याला भरायचा आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा अक्षय कलश हे मला जरूर सांगा. छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.